सालाबादप्रमाणे आपल्या येवल्यामध्ये अगदी उत्साहात आणि मोठ्या साजरा करण्यात आलेला हा आपला गणपती उत्सवाचा आज नववा दिवस आहे. तर या दिवशी आपण आपले कलाविहार ग्रुप ग्रुप जो आपला गंगा दरवाजा येथे पहिलवान गल्ली येथेमध्ये आपण सालाबादप्रमाणे गणपती बसवतो. त्या निमित्ताने आपण आज नवव्या दिवसाची जी अन्नसेवा आहे आपण हे जे देत आहोत, जे बालभोजन वगैरे आहे, याचबरोबर आपण तिथे गणपतीला सेवा देणार आहोत.
दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी अ, कलाविहार गणपतीचा उत्सव अति मोठ्या प्रमाणात साजरा केला. आपला हा कलाविहार ग्रुप अ, अतिशय पुरातन काळापासून चालत आलेला आहे. अ, म्हणजे एकोणीसशे ऐंशीपासून आपण ही परंपरा राबवत आहोत आणि यंदा यावर्षी पूर्ण आपल्या समाजाने आणि बाकीच्या इतर समाजाने सुद्धा अ, सहकार्य करून अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि विविध मान्यवर येऊन सुद्धा इथे अ, स- आमच्या समाजाचा आणि अन्न याचा अ, सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यांनी बी हातभार लावलेला आहे. त्यामुळं सर्वांना.